नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचे शेतकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर काल दिनांक 10/10/2025 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या नंतर सर्व ज्या शेतकऱ्यांनी कृषी अभियांत्रिकीकरण MahaDBT मध्ये अर्ज केले होते त्या सर्व शेतकऱ्यांना SMS आले आहेत. तरी सर्व शेतकरी बांधवांनी आपल्याला मेसेज आला का नाही याची खात्री करावी. जर आपल्याला मेसेज आला असेल तर त्या ज्या यंत्राचा आपल्याला मेसेज आलेला आहे त्या यंत्राचे कोटेशन, टेस्ट रिपोर्ट आणि बिल अपलोड करून घ्यावे. जर बिल अपलोड करण्यात काही प्रॉब्लेम येत असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. 8 डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. त्याच्यामध्ये पहिलं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, रेशन कार्ड, स्वयं घोषणा प्रमाणपत्र, हमीपत्र, कोटेशन आणि ज्या यंत्राचं हे लागलेलं आहे त्या यंत्राचा टेस्ट रिपोर्ट व डीलर सर्टिफिकेट, ज्या दुकानदाराकडून आपल्याला ते घ्यायचं आहे त्या दुकानदाराचे डीलर सर्टिफिकेट. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर बटनला क्लिक करून ही लिंक इतर शेतकऱ्यांना पाठवा. धन्यवाद.